नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, घरामधील एक स्पर्धक म्हणजेच suraj chavan यांना एकीकडे ट्रोल केलं जात आहे तर दुसरीकडे त्यांचं कौतुक देखील केलं जात आहे. याच्यातच suraj chavan यांनी घरातील स्पर्धकांना आपली इमोशनल स्टोरी सांगितलेली आहे. वेल, ती स्टोरी काय सांगितली हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, रिबीन कट करायचे एका दिवसाचे ऐंशी हजार घेणारा suraj chavan, नेमकं ह्याची स्टोरी काय हे त्यांनी घरातील स्पर्धकांना सांगितली. तर तो योगिता चव्हाण हिला सांगताना आपल्याला दिसला आणि तो योगिताला म्हटला, मला खूप लोकांनी लुटलं आहे. माझ्या वडिलांना कॅन्सर झाला होता आणि वडिलांच्या टेन्शनमुळे माझ्या आईला विचार करून करून वेड लागलं. माझी आई आणि आजी एकाच दिवशी वारल्या. सासू सुना एकमेकींना बघू सुद्धा शकल्या नाहीत. तसेच जेव्हा मी फेमस होतो त्यावेळी मी एका उद्घाटन समारंभाचे रिबीन कट करायला ऐंशी हजार घेत होतो. तर अशी काही सूरजने आपली इमोशनल स्टोरी त्या ठिकाणी योगिता चव्हाण आणि आर्यासमोर व्यक्त केलेली आहे. वेल, काही लोकांना ट्रोल करतायत तर काही यांचं कौतुक करतायत. तुम्हाला काय वाटतं सूरज चव्हाणबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. आणि Suraj Chavan Bigg Boss Marathi season पाचमध्ये कसा गेमला रंगत आणतायत हे देखील पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.